नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. थर्टी फर्स्ट अगदी जवळ येणार आहे. थर्टी फर्स्टला जर तुम्ही ढाब्यावरती जाऊन चमचमीत असं ढाब्याचा एखादा पदार्थ ऑर्डर करण्याच्या विचारात असाल तर जरा थांबा आणि ही रेसिपी नक्की बघा. अगदी कमी वेळेमध्ये झटपट आणि सगळ्यांचं मन समाधान करणारी ही आजची थाळी आपण थर्टी फर्स्ट विशेष इथे बघणार आहे. चमचमीत अशी शेव आहे, मोकळा सुटसुटीत मऊ लुसलुशीत जिरा राईस, रोटी आणि वरण अशी आपली थाळी आज सजणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण शेवभाजीसाठी सार कसा बनवायचा आहे त्यासाठी मसाला बघूया. एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा खसखस आणि खडा मसाला इथे घेतलेला आहे. दोन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर ना खोबरं मी अर्धी वाटी बारीक पिसून घेतलेलं आहे आणि आलं लसूण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. लसणाच्या नऊ दहा पाकळ्या घेतलेल्या आहे, आल्याचे पाच सहा इंच छोटे छोटे तुकडे घेतलेले, तीन मोठे लाल टोमॅटो घेतलेले, दोन मीडियम साईजचे मोठे कांदे घेतलेले, कोथिंबीर लागणार आहे, कढीपत्ता आपल्याला इथे वाटणाला लागणार आहे. हा सगळा मसाला आपल्याला इथे वाटणाला लागणार आहे आणि अर्धा चमचा आंबट नसलेली ताजी फ्रेश अशी दही इथं लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला कोरडा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजताना इथे मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे आणि तुम्हीसुद्धा करू नका. त्याचं कारण तुम्हाला सांगते, आपण खसखस घातलेली आहे. एकदा जर तेलामध्ये खसखस भाजली तर ती पटकन अशी वाटली जात नाही, त्यामुळे आपल्याला हा मसाला कोरडा चांगला असा लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. नंतरनं कांदा आपल्याला हलकासा लालसर कलर येईपर्यंत एक पळीभर तेल घालायचं आहे आणि तेल घालून आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे मात्र आपल्याला इथे अजिबात परतून घ्यायचं नाही, तर याचं वाटण मात्र आपल्याला कच्चंच करायचं आहे. सगळ्यात पहिला इथे कोरडा मसाला जो होता धने, जिरे, बडीशेप तो वाटून घेतलेला आहे. नंतर ना कांदा, आलं, लसूण इथे मी वाटून घेतलेले आहे. आता मिक्सरचं भांडं बारीक आहे त्यामुळे मी हे वेगवेगळं असं घालून वाटून घेते, पण शक्यतो कोरडा जो मसाला आहे तो आपल्याला वेगळाच वाटून घ्यायचा, म्हणजे त्याची व्यवस्थित बारीक पावडर होते. नंतर ना आपल्याला कांदा टोमॅटो घालून घेतल्याच्या नंतर ना इथे तुम्ही बघू शकता इथे या पद्धतीने आपले हे वाटण झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर, कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण या मसाल्यामध्येच दही घालून घेणार आहे. इथे मसाला असा बारीक आणि फाईन वाटून घ्यायचा आहे. थोडासा मसाला वाटायला वेळ लागला तरी चालेल, पण वाटताना मात्र चांगला बारीक वाटायचा आहे, कारण जो सार आपण शेवसाठी बनवून घेणार आहे तो एकदम छान असा टेस्टी झाला पाहिजे. आता आपण मस्त फोडणी देणार आहे. तर एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, दोन मोठ्या दोन पळ्या तेल घालायचं आहे. जरासा तरीबाज आपल्याला रस्सा कट पाहिजे, त्यामुळे आपल्याला तेल जरासं इथे जास्त वापरायचं आहे. जिरी मोहरी घालून कांदा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये मसाले घालायचे. आता मसाल्यामध्ये यामध्ये लाल तिखट घाला, बेडगीचा घाला म्हणजे कलर चांगला येईल. हळद, हिंग, कांदा लसूण, गरम मसाला घालायचा आहे आणि जो मिक्स मसाला आपल्याकडे घरगुती बनवलेला असतो तो दोन चमचे यामध्ये घालून घेतलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मीठ आपल्याला यामध्येच घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना झाकण ठेवून आपल्याला चांगला असा तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला इथे चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे लगेच पाणी घालायची अजिबात घाई करायची नाही, जोपर्यंत तुमच्या मसाल्याचा कलर बदलत नाही आहे, मसाला व्यवस्थित तेल सोडत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला इथे चांगलं परतत राहायचं. आता साधारणतः मला हा मसाला शिजून घ्यायला जवळजवळ दहा मिनटं लागलेले आहे. गॅस एकदम आणि हा मसाला शिजवताना एकदम गॅस बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती चांगला शिजून घ्यायचा. म्हणजे इथे बघू शकता कलर मसाल्याचा बदलला गेलेला आहे, तरी आलेली आहे. आता यामध्ये पाणी घालताना मात्र पाण्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आणि मग हे पाणी यामध्ये घालायचं. म्हणजे जो एक स्टॉक तयार होतो पाण्याचा आणि हा स्टॉक या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. शेवसाठी बनवते त्यामुळे जरासा पातळ ठेवा, कारण आपण जेव्हा शेव यामध्ये घालणार आहे तेव्हा ते रस्सा वढून घेते. आता इथे चांगली एक उकळी काढून घेतलेली, साईडला ठेवून दिलेले आहे बारीक गॅसवरती उकळण्यासाठी. तोपर्यंत आपण रोटीचं पीठ मळून घेऊ. एक छोटी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि साधारणतः अर्धा किलो एवढा मी इथे मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा आपल्याला घालायचा आहे बेकिंग सोडा घालायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे आणि पाव चमचा आपल्याला म्हणजेच अर्धा चमच्याच्याही कमी आपल्याला खायचा सोडा जो असतो तो यामध्ये घालायचा आहे. दोन चमचे आपल्याला पिठी साखर यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना इथे फ्रेश असं दही मी फेटून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तूप घालायचं आहे. आता तूप किंवा तेल यापैकी तुम्ही काहीही वापरलं तरी चालेल. आता हे तूप मी दह्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि व्यवस्थित दह्यात मिक्स करून हे सगळं आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घातलं की आपल्याला सॉफ्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता रोटीसाठी मळतोय म्हणजे आपल्याला हे मळायचं कसं, जसं आपण पुरणपोळीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ते सैलसर मळायचं. चपातीसारखं शक्यतो आपल्याला हे घट्ट अजिबात मळायचं नाही आहे. घट्ट मळलं तर चप जी रोटी आहे तुमची ती जरासं अशी वातड किंवा कडक होऊ शकते.
पण जर तुम्ही पुरणपोळीला मळता अगदी तसं मळून घेतलं तर ती एकदम सॉफ्ट आणि खायला एकदम पटकन अशी चावली जाते. आता झाकण ठेवून आपल्याला काय करायचं आहे, दहा मिनटं हे भिजायला ठेवायचे आहे. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका, कारण आपण त्यामध्ये दही आणि सोडा टाकल्यामुळे त्याचं परमिटेशन जे असतं ते पटकन होतं आणि अगदी पावासारखं पाव बनवण्यासारखं मग पिठाचा बेस तयार होतो. त्यामुळे शक्यतो दहा पंधरा मिनटामध्ये लगेच रोटी बनवायला घ्या. आता आपण इथे रोटी बनवते. पीठ परत एकदा हलक्या हाताने तेल लावून मळून घ्यायचं आणि रोटी इथे लाटून घ्यायची आहे. तर रोटी लाटताना रोटी जाड अजिबात लाटायची नाही, तर पातळ लाटून घ्या. पातळ लाटल्यामुळे काय होतं, रोटी व्यवस्थित भाजली जाते, शेकलीसुद्धा जाते आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोटी चांगली फुगते आणि खायलासुद्धा चवदार लागते, अशी वातड वगैरे अजिबात लागत नाही. आता हलकीशी तव्यावरती मी भाजून घेतलेली आहे आणि नंतर मी या पद्धतीने घरीच ते गॅसवरती अशी भाजून घेते. तर आपल्याकडे चूल नाही आहे, त्यामुळे आपण आरावरती अजिबात किंवा कोळशावरती भाजू शकत नसाल तर या पद्धतीने गॅसवरती नक्कीच तुम्ही अशी भाजून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपली मस्त अशी रोटी गरमागरम बनवून तयार झालेली आहे. शक्यतो रोट्या ह्या गरमागरमच बनवून खायला घ्या. आता इथे बघू शकताय जो आपला शेवसाठी जो आपण रस्सा कट बनवून घेतलेला आहे, एकदम तरी छान आलेली आहे आणि कलर एकदम जबरदस्त असा आलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी काय एखादा मेनू शोधत असाल तर अगदी झटपट आणि साधा आहे, कमी खर्चात आहे. आता शेव कधी घालायची, जेव्हा तुम्हाला जेवायला बसायचं तेव्हा रस्सा एकदम उकळता गरम करायचा आणि मग एखाद्या डिशमध्ये रस्सा काढून घ्यायचा, कट काढून घ्यायचा, आपण कटच म्हणूया, आणि त्यामध्ये शेव घालायची. अगोदर जर तुम्ही शेव घातली तर पूर्ण शेव रस्सा शोषून घे, रस्सा पूर्ण आहे तो शेव शोषून घेईन आणि एकदम असा लगदा तयार होईल. त्यामुळे शक्यतो जेव्हा जेवायला बसणार आहे तेव्हाच ताटामध्ये जेव्हा तुम्ही डिशमध्ये रस घेणार आहे कट तेव्हा तुम्ही शेव घाला. जिरा राईस मी इथे बनवून घेतलेला आहे, वरण बनवून घेतलेलं आहे. याची रेसिपी मात्र मी तुम्हाला इथे दाखवलेली नाही आहे.